चैन से सोना है, जाग जाओ.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही बंदुकीसाठी कर लागला म्हणतात.
हां.
आता मी इथं झालेलं सगळं सांगितलं तर NC लिहितो म्हणते. आता मला म्हणलं मी त्यांना की मला उचलून नेऊन बंदूक लावली, माझी एक तोळे चेन नेली. मी त्या दिवशी होशमध्ये नव्हतो. ज्या दिवशी आणलं त्या दिवशी बाईक दिल्यावर मला काहीच कळत नव्हतं. मला दुनियाचा मार लागलेला आहे तरी नाही म्हणतात आणि म्हणतात MC फाडा म्हणले. म्हणलं आम्ही MC नाही फाडणार, आम्हाला FIRच पाहिजे.
मग आता शहर पोलीस स्टेशनला गेलता का तुम्ही?
शहर पोलीस स्टेशनला जाऊन आता इथं SP madam पशी आलेलो.
मग दिली का वेळ SP मॅडमनी?
नाही, ते लंचला गेलं, त्यांची वाट बघत बसणार आहोत.
अच्छा, म्हणजे बंदुकीसाठी करता असं पोलिसाचं म्हणणं आहे?
म्हणणं त्यांनी असे तुम्ही न्यूज दिली म्हणले. मी तर कोणाला अशी न्यूज दिलेली नाही आणि आम्ही काय बोललेलं नाही आणि आम्ही काय अडाणी माणसं, आम्हाला ती बंदुकीचं आणि ह्याचं काय आम्हाला जरूरत नाही. आमच्यावर जे अत्याचार झाला आहे, जी घटना घडली ती सत्यानं सांगायला लागलो आम्ही.
बरं, दाखल नाही केलं काय भूमिका असणार तुमची?
मी दाखल नाही केलं तर जिल्हाधिकाऱ्यापाशी बसणार आहे, नाही तर आत्मदान करणार. आम्ही लेकरं बाळं सगळे घेऊन आत्मदान करणार.
ठीक, थांबा 2 मिनिट थांबा. हां, थांबा.